तर भावांनो, आजचा व्हिडिओ हा स्पेशली अक्षर पटेल, हर्षित राणा आणि आपले मोहम्मद शमीसाठी होणार आहे. कारण भावांनो, तुम्ही बघू शकता की Champion trophy सुरू झाली आणि चॅम्पियन ट्रॉफीचा पहिला मॅच हा पाकिस्तान आणि न्यूझीलंडमध्ये खेळवला गेला, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता की पाकिस्तान हा पहिला मॅच हारली आणि पाकिस्तानसाठी दुसरा मॅच हा भारतीय टीमसमोर do or die match असणार आहे, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता की भारतीय टीमचा पहिला मॅच हा बांगलादेशसोबत खेळवला गेला आणि त्यामध्ये प्रत्येक प्लेयरनी आपला शंभर टक्के परफॉर्मन्स देण्याचा परिपूर्ण प्रयत्न केलेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला हर्षित राणाची ती स्पेल आठवतच असेल, ज्यामध्ये त्यांनी तीन विकेट घेतल्या, मोहम्मद शमीचा कमबॅकही पाहायला मिळाला आणि वरून रोहित शर्माचे एक्केचाळीस रन, विराट कोहली सरांचे बावीस प्लस के एल राहुल सरांचे एक्केचाळीस आणि आपले शुभमन गिलचे एकशे एक रनाची पारी तुम्ही काल बघितली असेल, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता की हर्षित राणा, आता हर्षित राणा म्हणलं की तुम्हाला माहीत आहे ज्या पद्धतीने प्रत्येकजण बोलत असतो की करण अर्जुन मूवीमधले राणाजी एक वेळेस माफ करतील, पण ही हर्षित राणा कोणत्याच बॅट्समनला माफी देणार नाही, कारण या हर्षित राणापाशी चुकीला माफी नाही. भावांनो, खरंच आहे की ज्या पद्धतीने आणि ह्या परफॉर्मन्सने ज्या पद्धतीने आपले हे हर्षित राणा खेळत आहेत त्याच पद्धतीने आजपर्यंत कोणता प्लेअर खेळलेला मी तर पाहिला नाही. कारण भावांनो, टी ट्वेंटी फॉर्मॅटमध्ये डेब्यू झाला तर भाईने तीन विकेट घेतल्या, ओडीआयमध्ये डेब्यू तीन विकेट आणि चॅम्पियन ट्रॉफीमध्ये सहित डेब्यू तरी तीन विकेट आणि टेस्टमध्ये डेब्यू तरी तीन विकेट. काय चालू आहे, प्रत्येक फॉर्मॅटमध्ये हा प्लेअर तीन तीन विकेट घेऊन पुढे सरकत आहे आणि प्रत्येक प्लेअर जे आपण जसप्रीत बुमराची काल कमी आपल्याला भासत होती ती काल भासली नाही. भावांनो, एक गोष्ट तर क्लिअरच आहे की Champion trophy आपलीच आहे आणि जी आपल्या मोहम्मद शमीचा कमबॅक आपल्याला पाहायला मिळाला त्यामध्ये तुम्ही एक गोष्ट तर बघू शकता की चॅम्पियन ट्रॉफीचा पहिला मॅच आपल्याला मोहम्मद शमीचे ती पाच विकेट आणि मोहम्मद शमीच्या त्या पाच विकेटमुळे आपल्याला चॅम्पियन ट्रॉफीचे ती पहिली स्पेल आपल्याला आठवण करून देते दोन हजार तेवीसच्या वर्ल्ड कपची, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता की चॅम्पियन ट्रॉफीमध्ये शमीचा स्पेल आपल्याला दोन हजार तेवीसचे Champion trophy जे आपल्या हातातून गेली होती, पण ह्या वेळेस दोन हजार तेवीसचा वर्ल्ड कप जो आपल्या हातातून गेला होता तो ह्यावेळेस आपण ही Champion trophy आपल्या हातातून जाऊ देणार नाही. आणि एक गोष्ट तर ह्या वेळेस क्लिअर आहे की किंग प्रिन्स, जसं की आपल्याला माहित आहे की आपले प्रिन्स गिल यावेळेस सतर्क आहेत प्रत्येक मॅचसाठी कसं खेळायचं आणि कसं नाही ते प्रत्येक फॉर्मॅटमध्ये, आणि ह्या वेळेस ते शुभमन गिलने शतक मारून ते दाखवून दिले की भारतीय टीम यावेळेस ही Champion trophy सोडणार नाही. भावांनो, दोन हजार सतराचा बदला हा आपण पाकिस्तान सोबत घेणारच आहोत, पण त्याआधी एक गोष्ट तर क्लिअर केली की रोहित शर्मा बोलले होते की ज्या पद्धतीने आपण टी ट्वेंटी जिंकल्यानंतर, टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकल्यानंतर जी सेलिब्रेशन आपण वानखेडे स्टेडियममध्ये केलं होतं ती सेलिब्रेशन आपल्याला पुन्हा एकदा पाहायला मिळणार आहे आणि आणि ही Champion trophy घेऊन यायचा आम्ही परिपूर्ण प्रयत्न करचाल. आणि भावांनो, ही गोष्ट तुम्हाला दिसत आहे की Champion trophy ही आपलीच आहे, म्हणून ह्या नंतरही आपल्याला वानखेडे स्टेडियममध्ये ती सेलिब्रेशन डबल एकदा पाहायला मिळणार आहे. यावर तुमचं मत काय कमेंट करून कळवायला विसरू नका.